नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे शिवपुत्र संभाजी महानाट्याचे नगरमध्ये आयोजन निलेश लंके प्रतिष्ठानचा पुढाकार छत्रपती संभाजीराजेंच्या भूमिकेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे खासदार डॉ अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक एक ते चार मार्च दरम्यान दररोज सायंकाळी सहा वाजता नगर शहरात आयोजन करण्यात आली असल्याची माहिती आमदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषदेत दिली हे ऐतिहासिक महानाट्य प्रथमच नगरकरांच्या भेटीला येत असून नागरिकांनी या महानाट्याचा लाभ घेण्याचे आवाहन आमदार लंके यांनी केलं आहे प्रतिनिधी हजार सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर एक मार्च ते चार मार्च दरम्यान आपण शिवपुत्र संभाजी महाराजांचं अमोल संभाजी महाराजांचं महा नगर शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे आयोजन करण्यामाग कारण एकच आहे की तुम्ही पाहिला असं समाजामध्ये जाती जातीमध्ये त्या ठिकाणी संघर्ष निर्माण झाल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे छत्रपती शिवरायांनी हिंदुजी स्वराज्य स्थापन केलं अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हिंदू स्वराज्याची स्थापना केली छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्यात पावला ठेवून अतिशय म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन बर काम केले मागच्या एक महिन्यापूर्वी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत गेले पाहिजे या भूमिकेतून आपण या मतदारसंघामध्ये यात्रा काढली आता खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचे विचारसुद्धा घराघरापर्यंत गेले पाहिजेत आपण टी व्ही चॅनलद्वारे छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पाहिली आहे पण ते प्रत्यक्षरित्या आमच्या नगरवासियांना आमच्या नगर जिल्ह्यातील वासियांना पाहायला मिळावी या भावनेतून आपण छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये महानाट्यामध्ये एक शंभर एक सव्वाशे ते दीडशे कलाकार त्या ठिकाणी आ, त्या महानाट्यामध्ये काम करणारे कलाकार आहेत आणि एक स्थानिक एक शंभर सव्वाशे कलाकार स्थानिक कलाकारांनासुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे त्या तीका माध्यमातून स्थानिक कलाकारांना सुद्धा वाव मिळणार आहे मो एका मोठ्या स्टेजवर काम करण्याचे सेटवर काम करण्याचे आणि रंगमंच हा पूर्ण त्या ठिकाणी परिसरामध्ये असणार आहे कारण ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांची घोडे होती ती पब्लिकमधून त्यांची सवारी होणारी लढायासुद्धा पब्लिकमध्ये होणार आहे त्याचा शेट पूर्ण एकशे वीस फुटाची त्याची पूर्ण वाईट आहे आणि एकदम महा असं महानाट्य आहे या ठिकाणी दीडशे फूट त्याचे लांबी जी जी आ, जी एक ऐंशी फुट त्याची रुंदी असं मोठा महाशे त्या ठिकाणी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर जे महाट महानाट्य देशात एक नंबरचं महानाट्य म्हणून त्या महानाट्याला आपण पाहतो आणि नगर जिल्ह्यामध्ये घेण्यामागे कारणसुद्धा आहे की की बारा वर्षापूर्वी जाणता राजा नाटक त्या ठिकाणी झालेलं होतं बाबासाहेब पुरंदरेंनी त्यानंतर आपल्याला बारा वर्षांनी नगरवासियांना ती संधी मिळणार आहे नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा